Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Implications. इम्प्लिकेशन्सच्या मराठीत अर्थ सूचितार्थ, गर्भितार्थ, मतितार्थ, सूचित परिणाम, गुन्हा इत्यादीमधील सहभाग, गुंतवणूक किंवा सहभागाचा संशय होत आहे. इम्प्लिकेशन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What are the implications of these proposals? दुसरा वाक्य आहे, The report has profound implications for schools. तिसरा वाक्य आहे, Let us examine the implication of this theory. चौथा वाक्य आहे, We have to consider the legal implications. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.